नारायणगाव उपबाजार समितीसाठी जागा खरेदीचा विषय होता. तर त्याच्यामध्ये आमची चर्चा बऱ्यापैकी चर्चा झाली, आम्ही ते समजूनही घेतलं. एका पर्टिक्युलर जागेच्या भोवती तो विषय फिरत होता आणि ती जमीन आम्ही त्याला पर्याय सुचवले होते की अशी अशी जागा जर आपल्या जुन्या जागेच्या जवळ असेल तर ते बेटर राहील किंवा आपल्याला व्यवस्थापनाच्या दृष्टीनं भविष्यात देखील चांगलं राहील. सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या दृष्टीनं असा आहे, आज नारायणगाव बाजार समितीची 13 एकर जागा हायवेला मोकळी पडलेली आहे आणि आम्हाला जी सांगितलं, आम्हाला माहीत नाही कधी घेतली, साधारणतः 10 वर्षापूर्वी ती जागा आपल्याकडे आलेली आहे.
14 2010ला ॲक्वारेशनमध्ये आली होती जागा आपल्याकडे.
14, हां, त्यापासून आजपर्यंत नारायणगावच्या त्या नवीन जागेमध्ये 13 एकरामध्ये शून्य काम झालेलं आहे. ती जागा मोकळी असताना सुद्धा नवी जागा खरेदी करण्याचा घाट का असा आम्ही विचारला असता भविष्यात जागा मिळणार नाही अशा प्रकारचं कारण सांगण्यात आलं. आमचा मुद्दा हा आहे की आज आपल्याकडे 13 एकर जागा शिल्लक आहे. विद्यमान आपला जो बाजार नारायणगाव पोलीस स्टेशनच्या बाजूला मांजरवाडी रोडला भरतो, तिथं जागा तोकडी आहे, तिची आम्हाला पण जाणीव आहे. मग मागच्या 10 वर्षात, आता गेल्या वर्षीसुद्धा त्याच्यावर चर्चा झालेली होती, पण आम्ही जसे बाजार समितीत संचालक झालो तेव्हापासून त्याच्यामध्ये कसलीही डेव्हलपमेंट नाही किंवा त्याच्यामध्ये कोणतंही शेतकऱ्यांच्यासाठी सुविधेचं काम तिथं झालेलं नाही. मग आपल्या हातात 13 एकर जागा असताना देखील नवी जागा घेण्याचा घाटका हा आम्ही प्रश्न विचारला तर आम्हाला हे उत्तर दिलं गेलं की आपल्याला भविष्यात जागा मिळणार नाही. आम्ही सांगितलं, लेखी पत्र देखील आम्ही तिघांनी दिलेले, तिघांच्या सह्यांनी, की आपल्याकडे एवढी जागा उपलब्ध असताना तिचा वापर नसताना आपण नवीन जागा घेऊ नये, या मताचे आम्ही तिघे आहोत. आम्ही त्या ठरावाला विरोध केलेला आहे. तो काही NA plot नाही, ती शेतजमीनच आहे. तो NA plot नाही, शेतजमीनच आहे. हे शेतजमिनीचा भाव जर आज 7 लाख रुपये गुंठा असेल तर काय होणार? आमच्या मांजरवाडीला हार्डली 60-70 हजार रुपये गुंठ्याचा भाव. बाजार समितीमध्ये या या पद्धतीनं कारभार चालला हे शेतकऱ्यांना कळावं, ही आमची भूमिका आहे. आणि उद्या मागच्यासारखं कदाचित याच्यावरती काय आम्हाला आंदोलन करावं लागलं ते आम्ही 100% करू. साधारणतः 30 कोटीपेक्षा अधिकचा हा व्यवहार आहे, ही रक्कम छोटी नाही. विरोध का करतोय? आम्हाला बाजार समितीची डेव्हलपमेंट पाहिजे.